बाबा बाबा बाबा, गाईस, तिकडे बघा. ई? अशीच राहते होते काय मामा? तिकडे बघ. चला बाई. नाही करले मामा.
<laughs> No, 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 no.
Hello guys, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. तर तुम्हाला आता माहितीच आहे की माझे दररोज नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी ब्लॉग येतात तुम्हाला उठवायला <laughs> अलाराम सारखे. कधी कधी लेट होतं, 9ला 10ला 11, नेटवर्क नसतो, कधी कधी वायफाय ऑफ असतो, त्याच्यामुळे इश्यू होतो. तर पण नेहमी असतो ब्लॉग माझा डेली. तर गाईज, आज मी, बायको आणि माझे दोन भाची, आम्ही चौघा जण चालू. ते बघा डोंगर दिसतोय तो मागं, तिकडे चालू, डोंगरावर नाही, पार डोंगरावर नाही, झाडं दिसत नाही त्याच्या पुढे तिकडे चालवत, आतमध्ये चालवत भरपूर. ते करवंदा वगैरे, आंबे वगैरे आणायला असं टाइमपास. आणि वातावरण एवढं भारी आहे ना, बहुतेक ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडेल असं वाटतंय, ऊन वगैरे काय नाही. तर आमची इच्छा झाली की चला जाऊया आपण करवंदा वगैरे आणायला, घराजवळ होत आहे तर कशा लोकच. तर आम्ही चाललो, तर चला जाऊया आपण. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि काय काय भेटे काय नाही भेटे, करवंदा भेटन काय नाही, आंबे वगैरे कसे पाडतो वगैरे ते तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर चला जाऊया, पण त्याआधी यांच्या तयार झाले का बघूया. टन. चला खिडक्या लावल्या, लावल्या नाही. I think पाऊस पडतोय बाहेर. काय चला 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 चला, या निघल्या वाटतं. वातावरण बघा किती भारी क्लायमेट आहे बघा.
मामा, बॉटल घेऊ काय नको?
पाण्याची मग झाली तयार तुझी?
हा, आता जा घेऊन ये. हा, जा घेऊन ये बघ.
झाली. हे काय खातेस?
जाम.
कुठून आणले?
या.
कुठे आहेत?
हे बघ,
हे हे गुड्डी काहीतरी स्वर बघू, जाम दाखव.
हे बघ.
एक दे, एक दे, एक दे. Thank you बायको. चल जाऊ तो कुठे.
जा.
असा वारा सुटलाय ना, खूप भारी वातावरण वाटतंय, एकदम भारी म्हणजे एकदम भारी.
काय लिस्टी बिस्टी लावत होतास एवढा टाइम?
टाइमपास झाला रे, डिस्ट्रिक्ट करायला लागू मी.
पाऊस पडणार आहे हे मामा.
जरा जरा व्लॉग घेत होतो या खिडकीमध्ये येऊन. आणि आता आम्ही चाललो, जायचं काय जाऊ ना, चला जाऊया.
टाइमपास. नटाफटा
काय कोण टाकते पिशवी का?
बाटली लागल.
ती घे ना, घे ना मामा.
बाटली नको पाणी बोला घेते, चला चला चला.
आता
काही हा माझा घर आहे आणि हा वातावरण बघा, क्लायमेट कसा झालाय, धुरकट धुरकट असं वाटतं धुरला आलाय तुझ्यावर.
असा का चाला का जाऊ घरा.
गाई वातावरण बघून ही बोलते बोलते धुलबिल पक्की उरली काय ना, आटका बिटका धुलीन बोलते.
दुलीन नाही, भवरी पिवरी असली तर उरत जावं
<laughs> भोवरी वाट आली बोलते, म्हणून जरा घरात थांबायला चालून घाबरली ती.
10 मिनिटं वाट बघू.
चला जाऊया, 10 मिनिटं वाट बघू घरा आणि पुन्हा निघूया.
चल लवकर हे बघ जवळ आली.
हे जवळ आलंय, काय आहे हे बघा, पूर्ण वादळ वारा आलाय. वादळ वारा येताना हे धुलबती उडतंय, डोळ्यात गेली धूल, जाम धूल उडते, जाम म्हणजे जाम.
इकडं बघ, इकडं बघ मामा, पाऊस पडताय मामा, पाऊस पडताय.
हे धूल बघा धूल.
माझ्या हातावर पडला टिंका, इथं पडला.
हा आता परत का काय
पाऊस पडताय.
हा
चालेल का ते ठिमकं बघ.
धूल बघा, हे पूर्ण धूल आहे, ही धूल उडते पूर्ण बघा.
बाबा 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 नाही, तिकडे बघा. अशीच रात्री होते काय मामा? तिकडे बघ. नाही करले मामा.
या वादळ वाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरं वाटतंय जरासा खेळायला.
अरे पण ही धूल किती उडतंय,
ते उठते डोळ्यात घाण केली.
बेकार अवस्था.
एका खेळायची इच्छा नाही.
हे वारस उरशील
नाही पण मजा येते खेळायला.
मजा येते, थंड हवा मस्त.
खेळायला येतं.
नको नको, तुम्ही केला. गाईज एवढी धूल उरली, एवढी धूल उरली ना, पूर्ण वातावरण गार केलं. आता निघालो होतो 2 मिनिटापूर्वी ओके होतं सर्व, फक्त बोलतोय नॉर्मल क्लायमेट चेंज झालाय.
काय झालं?
आणि एवढी धूल उरली बघू शकता तुम्ही, हे बघा एवढी धूल, पूर्ण चेंज झालाय सगळं.
सगळी धूल आहे.
हे बघा काय अवस्था झाली, हे बघा खुर्च्या वगैरे पडल्या,
काय आस्ते आस्ते गेला, पुढे चाललाय.
पूर्ण क्लायमेटची वाट. आई शपथ, हे काय
कसं आलेला.
तिथं बघ, तिथं झाड बघ.
आई शपथ, हे काय वातावरण काय कळत नाही. एकदाच आम्ही गेलो होतो आंब्याने गेलो, तुम्हाला सांगितलं मी चांगलं होतं. आंब्याने चालले बरं. आणि पुढे तिथपर्यंतच गेलो, ही घाबरली होती क्लायमेट चेंज आणि नंतर अरे नाही क्लायमेट चेंज झाला बघा, पूर्ण धुरकुडा आणि सगळा सगळा सगळा. तिकडे बघा, बघू शकता तुम्ही, बेकार आहे. एकदम घाबरलो कधीच नाही बघला एवढं. पाणी नाही काय नाही, नुसती हवा आली.
हे बघ, झाडावर ते हलतात बघ.
बहुतेक यंदा लग्न है, बहुतेक यंदा लग्न जास्त रे. ते लग्नात पंख असतात ते मोठं, त्यांची हवा सुटली एकदाच.
मला येत नाही.
बेकार बेकार. तुला काय वाटतं या वादळ वाऱ्याबद्दल?
जा बापे.
हे चालून भाऊरी आहे ते बघ.
हो रे.
काय, आता वादळ वारा कमी झालाय आणि आता आम्ही निघालो आहोत. चला ना पटापट. आता वादळ वाऱ्यामध्ये आंबे पटापट पडला असतील ना. चला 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 चला, काय जाऊया डायरेक्ट आपण तिकडे. व्लॉग स्टार्ट करतोय मी. गाईज, आम्ही आंबे आंबे एक एक आंबा करत चालूत, बघत बघत कुठे पडलेले दिसतात, पिकलेले बघतोय, पण सगळीकडे बघा कच्चे कच्चे आहेत.
सगळं ठीक आहे.
आ हाय शपथ,
काय रे? काय तुला लावायला?
काय झालं? हे बघ, कच्चे आंबे ना सगळीकडे.
लोका खाती काय? कच्चे घे ना तंदुरी करायला.
कच्चे खाल्लं ते माकराही खायला येत.
नाही.
हा हा बघा, चाव मारून खालाय, बहुतेक माकडाने खाला असेल. चला रे, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. ए ए, किती आंबा गवलं तुला?
तीन, जास्त नाही.
खाशील नाही सगळं ते?
मग.
कच्चं का पिकलेलं?
एक काय दोन आहे, एक एक आहे.
शाबास शाबास. आता आम्ही आंब्याजवळ आलोत ना आणि तुम्हाला दाखवतो किती आंबा आलाय बघा, किती आलाय बघा.
आमच्या हातांची बघा.
हा, हे बघ किती भेटले बाबा बाबा, भारी ना.
घे.
अजून बघूया कुठे कुठे भेटतात.
हे बघ तुझा.
हा.
अरे देवा, पिकलेला आंबा एक पुन्हा ते आशेवर होतं, ते कच्चं आंबा काय आवसात आहेत.
अरे देवा.
हम्म?
आंबोशी.
अहो तिकडं
आंबोशी तंदुरी.
कशी पडलीस?
मी मसाने ढकलले मला. मस्त.
<laughs> बेकार पडली. कोकणचा रानमेवा.
पागल हुआ, दीवाना हुआ, पागल हुआ, दीवाना हुआ।
तर गाईज, आंब्याने आंबा कसा पाडतात बघून घ्या. आजा,
आयो.
रुको जरा, सबर करो.
दगड नाही रे,
आंब्याचे तार.
दगडा फक्त दगडा पाहिजे. पहिला वार फुकट गेला. दगड पाहिजे रे, दगड पाहिजे,
ढेपला घे ढेपला.
दगड दे.
फायनली दगड इथून दिसत पण
आता काय हात तुटल का राहील माझा.
मामी
हे पण पण पण
हे बाबा.
तो दिसते का गोपच्या खालचा तो पाडाचा आहे. आजाव
पडला.
हे टकलो पडला असतं. तर गाईज आता आम्ही निघालो आहोत घरी जायला आणि एवढा ढग वाजतात ना, जबरदस्त ना. खातेस चावमर मस्त लागते. ढग वाजतात आणि नॉर्मल नॉर्मल पाणी पण पडतोय, भारी वाटते जरा. पहिला पाऊस आणि कच्चा आंब असो, पण भारी वाटलं यायला.
आणि मस्त मातीचा वास येणार आहे.
आता मातीचा सुगंध येणार कडकडीत. I think ढगांचा आवाज येतो का ऐकायला? आला असेल 100%. हे बघा पाऊस, छोटे छोटे थेंब पडतात.
चला.
तर तुला पहिला पाऊस कसा वाटतोय?
अजून परू दे.
असं
आधी तास खंडा लावतो साला.
अजून एक थेंब पण नाही.
थेंब नाही परत परत नाही पाऊस,
अजून भिजू दे हो.
ही ही आला दोरा दोरा
पाऊस पडते नॉर्मल असू दे,
आपण जातो तेरे भिजू मस्त.
दोरा नाही बघ.
ठीक आहे चालेल, पण जोरान आला पाहिजे पाऊस, तर नाही तर नाही ते उगाच
चला
भिजलो नाही खरंच विचार काय पहिला पाऊस कसा वाटते.
असं आहे.
सुका सुका होता नको विचारू.
घालवली माझी इथं पण असो.
ही वीज चमकली मामा, वीज चमकली.
हॅलो बोल.
शिंदी.
तर गाईज फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आणि आता आम्ही जेवणार वगैरे आहोत, थोडा फ्रेश वगैरे होऊन. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye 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 bye. Subscribe नक्की करा. Bye bye.